नमस्कार. आजचा विषय आपला निवडक प्रस्तावना, एका वाङ्मय प्रकारातलं समृद्ध भाष्य. प्रस्तावना लेखन हा एक समृद्ध वाङ्मय प्रकार का समजला जातो हे जर नीट समजून घ्यायचं झालं तर डॉक्टर रांची ढेरे यांचं निवडक प्रस्तावना हे जे शोधन आणि चिंतन निवडक प्रस्तावना हे पद्मगंधा प्रकाशनाने प्रकाशित केलेलं 360 पानांचं पुस्तक आहे आणि 22 अतिशय महत्त्वाच्या संशोधनपर ग्रंथाला डॉक्टर राची ढेरेंसारख्या अतिशय महत्त्वाच्या संशोधकांनी दिलेल्या त्या प्रस्तावना आहेत. त्या प्रस्तावना आहेत याचा अर्थ त्या एका अभ्यासकाचं त्या त्या ग्रंथाच्या निमित्ताने त्या ग्रंथांच्या विषयावरचं अत्यंत कमी शब्दातलं अतिशय सूक्ष्मतेचं सार वर्णन करणारं, वैशिष्ट्य सांगणारं महत्त्वाचं भाष्य आहे. आणि म्हणून हा जो वाङ्मय प्रकार आहे, हा जो गद्य वाङ्मय प्रकार आहे, या प्रकाराची उंची, दर्जा आणि गुणवत्ता ही काय असते हे डॉक्टर राचिन ढेरे हे समजून घेण्याकरता त्यांचं हे पुस्तक जे आहे ते एकदा नीट वाचलं पाहिजे. या 22 महत्त्वपूर्ण संशोधनपर ग्रंथांना डॉक्टर राचिन ढेरे यांच्या प्रस्तावना घ्याव्याशा वाटणारे जे मूळ संशोधक आहेत तेही खूप उंचीचे, खूप महत्त्वाचे आहेत, वेगवेगळ्या निमित्ताने विषयांवरचे अभ्यास करणारे, आणि ते ग्रंथही महत्त्वाचे आहेत सगळे. त्या संशोधनपर ग्रंथांचं महत्त्व का असतं, कसं असतं, ते प्रादेशिक अस्मिता, राष्ट्रीय एकात्मता, सामाजिक सांस्कृतिक ऐक्य या सगळ्यांच्या दृष्टीने किती महत्त्वाचं असतात बारीक सारीक संशोधनं आणि त्यातले सूक्ष्मातिसूक्ष्म तपशील हे लक्षात घेण्यासाठी मुळात ते वाचल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. दूरदर्शनवरच्या मालिकांमधून आणि बातम्यांमधून, व्हॉट्सअप आणि विकिपीडियामधून आपला जो पिंड गेले काही वर्ष पोचला जातो आहे, त्यामुळे जो ढणढण रिकामा असा माणूस आपण निर्माण करतो आहे, त्या पार्श्वभूमीवर हे फार महत्त्वाचं आहे. आपली मुळं कशात आहेत हे सांगणारी ती संशोधनं आहेत आणि त्यामुळे विशेषतः भारतीय संदर्भातली, त्यामुळे त्याच्याकडे लक्ष वेधलं जाणं खूपच गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. या 22 प्रस्तावनांपैकी सध्या ज्याच्यावर मी बोलणार आहे त्याच्यावर सांगतो, तो विषयही सांगतो. पण ही जी प्रस्तावना आहे ती ढेरे इतक्याच महत्त्वाच्या कन्नड विद्वान संशोधकाची म्हणजे डॉक्टर SM कलबुर्गींची, जे आपल्या अतिशय परखड पुरोगामी विचारांसाठी, धर्मविषयक भाष्यांसाठी, संशोधनासाठी अतिशय प्रख्यात होते आणि ज्यांना जीव गमवावा लागला त्यांच्या सगळ्या मांडणीच्या पार्श्वभूमीवरती. त्यांचं एक पुस्तक आहे महाराष्ट्रातील कन्नड कोरीव लेख संशोधनपर. त्या पुस्तकाची जी प्रस्तावना आहे या 22मधली एक, तिच्यावर सध्या बोलतो आहे. ढेरे यांची शब्दसंपदा फार वेगळी आहे. काही अतिशय छान शब्द ते नवीन निर्माण करतात, आनंद देतात अशा बाबी आपल्याला. ह्या प्रस्तावनेची सुरुवातच जी होते ती कलबुर्गींचा उल्लेख तो ते जे करतायत ते माझे नवस्नेही. नवस्नेही या एका शब्दात बाकीचं काही सांगायची गरज पडत नाही. असे काही नवे शब्द जे निर्माण होतात अशा लेखनांमधून, तेव्हा ते वाचताना आनंदही नव्याने देतात. नवस्नेही हा नव्याने स्नेहसंबंधात आलेल्यांसाठी किती उत्तम, समर्पक आणि संक्षिप्त असा नवा शब्द ढेरे यातून रूढ करतायत. कलबुर्गी यांचं हे मूळ कन्नड पुस्तक जे आहे ते गुलबर्गा विद्यापीठातल्या डॉक्टर विजया तेलंग यां मराठीच्या प्राध्यापिका, त्यांनी मराठीमध्ये अनुवादित केलं आहे. पद्मगंधा प्रकाशनाने ते प्रकाशित केलं आहे. उमा कुलकर्णी यांचं त्यांना त्यात, उमा कुलकर्णी या मराठी, कन्नड आणि कन्नड मराठी ह्या अत्यंत प्रख्यात अनुवादिका आहेत. अतिशय महत्त्वाच्या लेखकांची पुस्तकं त्यांनी मराठीत आणली आहेत. एखाद्या संशोधनपर पुस्तकाची प्रस्तावना कशी असावी, त्यातून वाचकाला, लेखकाला नेमकं काय दिलं जावं, पुस्तकाची वैशिष्ट्य आणि सार नेमक्या शब्दात त्याच्या संशोधनाच्या महत्त्वपूर्ण अशा उपलब्धीसह कसं मांडलं जावं, याची ही प्रस्तावना अतिशय उत्तम उदाहरण आहे. हे नव्या लेखकांनी, जिज्ञासू वाचकांनी ढेरेंच्या या निवडक प्रस्तावना ज्या आहेत त्या आपला एक रियाज म्हणूनही वाचल्या पाहिजेत. आपलं वाचनच नाही आहे तर वाङ्मयीन रियाज ही तर खूप दूरची गोष्ट आहे, पण ते करायला लागलो आपण तर आपल्याला त्याची आवड लागते, म्हणजे गोडी निर्माण होते.
प्रत्येक प्रस्तावनेवरती स्वतंत्रपणे बोलता येईल इतके महत्त्वाचे ग्रंथही आहेत आणि इतक्या महत्त्वाच्या प्रस्तावनाही आहेत. पण प्रस्तुत ग्रंथाच्या प्रस्तावनेत ढेरे यांनी कलबुर्गींच्या या पुस्तकाचं वर्णन आणि त्याचं सार सर्वस्व ज्या एक दोन वाक्यात सुरुवातीलाच मांडलं आहे ते खूपच महत्त्वाचं आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहासाच्या अध्ययनाला एक वास्तव अधिष्ठान या पुस्तकामुळे प्राप्त होते आहे आणि महाराष्ट्र आणि कर्नाटक यांच्या सर्वांगीण संबंधांचा शोध घेण्यासाठी निर्मल मनस्क अभ्यासकांना विधायक प्रेरणा प्राप्त होते आहे. दोनच वाक्यामध्ये सगळं सार अप्रतिम मांडलेलं आहे त्या पुस्तकाचं कलबुर्गींच्या. आता निर्मल मनस्क किती उत्तम शब्द ढेरेंनी या प्रस्तावनेतून आपल्याला दिलेला आहे मराठीला. निर्मलताच जिथे आपल्याला भावत नाही आहे तिथे निर्मल मनस्कता या शब्दाचा आनंद कसा घेणार आपण? या दोनच वाक्यातून कलबुर्गींच्या पुस्तकाची वैशिष्ट्य आपल्यासमोर सुरुवातीलाच येतात. पुढे त्याचा जो काही प्रस्तावनेत विस्तार होतो. महाराष्ट्रात आजवर उपलब्ध प्रकाशित कन्नड कोरीव लेखांचा, प्राधान्याने शिलालेखांचा सूक्ष्म धांडोळा या पुस्तकात असल्याचं ढेरे आपल्याला सांगतात, त्यामुळे कळतं. त्या कोरीव लेखांचं सर्वांगीण अवलोकन आणि विश्लेषण ठाशीव स्वरूपामध्ये या प्रस्तावनेत त्यांनी मांडलेलं आहे. हे शोधनिबंधा म्हणजे हे जे पुस्तक आहे कलबुर्गींचं, त्याला ढेरेंनी शोधनिबंधाच्या मांडणीचा आदर्श म्हटलेला आहे. आणि त्यातून निर्माण होणारा प्रश्न जो ढेरे मांडतात तो असा की आजच्या अस्मिता संघर्षाच्या संदर्भात त्यातील निष्कर्षांचं उपयोजन कसं व्हावं, हा त्यांच्या मते जो प्रश्न आहे ते जरा आपल्याला या ग्रंथातून कळतं असं ढेरेंचं म्हणणं आहे. शिलालेखांचा अभ्यास मांडताना संहिता आणि संदर्भ यांच्या अविच्छिन्न नात्याचे भान कसे घडते, या सत्याचा अनुभव कसा घेता येतो, हे जे ढेरे सांगतात ते फार महत्त्वाचं आहे समजून घेणं. कलबुर्गींच्या या पुस्तकात ढेरे सांगतात तसा दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या भागातील कोरीव लेखांचा जो सूक्ष्म धांडोळा आहे त्यातून या तीनही प्रदेशांचं, विदर्भाचं, मराठवाड्याचं, महाराष्ट्राचं आणि कर्नाटकाचं जे काही अनुबंध आहे, जे काही नातं आहे ते उलगडत कसं जातं. त्या पुस्तकामध्ये म्हणजे एकूण 270 जे लीलालेख आहेत जे या पुस्तकाचा अभ्यास विषय आहेत त्यापैकी 170ची संहिता प्रकाशित आहे, हेही आपल्याला याच्यामुळे कळतं.
ढेरेंनी या पुस्तकामधून डॉक्टर कलबुर्गी यांनी मुंबई या स्थानाचं नावही कन्नड असण्याची जी शक्यता वर्तवली आहे त्याकडे लक्ष वेधलं आहे. आता मुंबई आणि कन्नड याचा संबंध काय असा आपल्याला प्रश्न पडला पाहिजे. तो पडला तर आपण हे वाचू, वाचलं तर आपल्याला कळेल. ढेरे म्हणतात की हे खरं ठरलं तर महाराष्ट्राची राजधानी ही पूर्वकाळी कन्नड भाषिकांच्या प्रभुत्वाची खूण ठरेल. किती महत्त्वाचा सांस्कृतिक संदर्भ आहे हा, किती महत्त्वाचं वाक्य आहे हे. हा जो आपला इतिहास आहे हा समजून घेण्यासाठी नुसताच गर्व आणि अभिमान फुकाचा कामाचा नाही आहे. कसे आपण एकमेकात मिसळलेलो आहोत प्राचीन काळापासून ते आधुनिक काळापर्यंत, आणि कसं आपलं ऐक्य त्यात सामावलेलं आहे, राष्ट्रीय, सांस्कृतिक, भाषिक, भावनिक, धार्मिक, हे सगळं नीट उलगडण्यासाठी या प्रकारचे ग्रंथ हे पायाभूत महत्त्वाचे आहेत आणि या अशा प्रस्तावना त्याहून महत्त्वाच्या आहेत. एखाद्या प्रस्तावनेचं सौंदर्य, सौष्ठत्व कशामध्ये असतं हे जाणून घेण्याकरता अशा प्रस्तावना ज्या आहेत त्या नीट वाचल्या पाहिजेत. महाराष्ट्रातील अनेक स्थानांची नावे कन्नड मूलक कशी आहेत हे कळतं आणि हे अतिशय थोडक्यात आपल्याला ढेरेंची प्रस्तावना समजून सांगते. त्यात त्यांनी मुंबई नावाची पूर्वावस्था जी आहे ती कलबुर्गींनी मुंबावी अशी मांडलेली आहे. म्हणजे मुम अधिक बावी असा त्याचा विग्रह होतो आणि बावी म्हणजे कन्नडमध्ये विहीर. आता या बावीचं ढेरे म्हणतात की बावी हे संस्कृत वापी याचं तद्भव रूप आहे. आता तत्सम आणि तद्भव शब्द म्हणजे काय हे माहीत असल्याशिवाय आपल्याला तद्भव रूप म्हणजे काय हे कळणं अशक्य आहे. किमान माहितीसुद्धा भाषेची आपल्याला नसल्यामुळे आपण भाषेचा आनंदच घेऊ शकत नाही, भाषिक कृतीचा कुठल्याही. आता हे जे बावी आहे किंवा संस्कृत वापी आहे, गुजरातीमध्ये ते बावडी होतं, महाराष्ट्रात बावडी हे रूप आहे त्याचं. या पुस्तकामध्ये कलबुर्गींनी अनेक कोरीव लेखातल्या गद्य आणि काव्य यातल्या सौंदर्याकडे जे लक्ष वेधले आहे ते ढेरे त्याकडे या प्रस्तावनेमध्ये आपलं लक्ष वेधतात. म्हणजे काय त्या पुस्तकामध्ये, का वाचायचं ते पुस्तक हे समजण्यासाठी जरा ही प्रस्तावना आधी वाचली.
ढेरेंच्या या प्रस्तावनेतील मुंबई इलाख्यातील बॉम्बे कर्नाटक हा जो परिच्छेद आहे अतिशय माहिती समृद्ध आणि महाराष्ट्र कर्नाटक नात्याची सूक्ष्म वीण आपल्याला जाणवून देणार आहे. मराठी अस्मितेचा उदयकाळ आणि कन्नडचं आपलं तत्कालीन नातं, एकभाषिकांचे आपसातले संघर्ष, कानडा विठ्ठल आणि कर्नाटक महाराष्ट्र यातलं नातं, उडप्पीचं हरिहर ऐक्य, मल्लिकार्जुन आणि व्यंकटेश, कर्नाटक, आंध्र आणि महाराष्ट्रातील सांस्कृतिक समन्वयाचं प्रतीक म्हणून याच्याकडे कसं बघितलं जातं, असे कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र यांच्या सांस्कृतिक अनुबंधाची मांडणी पुस्तकातून कशी होते कलबुर्गींच्या, हे आपल्याला ढेरे समजावून सांगतात. कर्नाटकातील शैवभक्ती आणि महाराष्ट्र यांचाही संबंध कसा आहे याच्याकडे लक्ष वेधले ही प्रस्तावना वेधते. अशा अनेक मोठमोठ्या विषयांना ही प्रस्तावना आपल्या कवेत घेते. प्रादेशिकता, भारतीयता आणि वैश्विकता यांचा जो अनुबंध आहे हा ज्या वाङ्मयातून, ज्या कृतीतून, ज्या लेखनातून, ज्या प्राचीन आधुनिक शिलालेख ही त्याची फार महत्त्वाची सामुग्री असते संशोधनाच्या दृष्टीने. अज्ञात इतिहासाला वेगळी कलाटणी देणारे पुरावे उपलब्ध करून देणारं असं हे संशोधन असतं आणि म्हणून ते पायाभूत महत्त्वाचं असतं. म्हणजे प्रादेशिकता, भारतीयता, वैश्विकता आणि ज्ञानोबा, तुकोबा आणि कर्नाटकातील अलमप्रभू, बसवेश्वर यांचं जे नातं आहे अशा विषयांवरचं राची ढेरेंचं जे भाष्य आहे प्रस्तावनेतलं कलबुर्गींच्या या पुस्तकाच्या निमित्ताने, ते मुळातून वाचलं पाहिजे. 360 पृष्ठांच्या या ग्रंथामध्ये या ज्या 22 प्रस्तावना आहेत, अनेक महत्त्वाच्या कृतींवरच्या लेखनाच्या संदर्भामध्ये या प्रस्तावना लिहिल्या गेलेल्या आहेत. या पद्धतीच्या वाचनाची गोडी, त्यातला आनंद, त्याचं सामाजिक, सांस्कृतिक, भाषिक, राष्ट्रीय ऐक्याच्या दृष्टीने असलेलं महत्त्व हे याकडे लक्ष वेधलं जाणं आजच्या समकालीन आपल्या जीवनातल्या अत्यंत पोकळ आणि ढणढण रिकाम्या झालेल्या मेंदूच्या अशा सगळ्या अवस्थेमध्ये हे सुद्धा पायाभूत महत्त्वाचं होत चाललेलं आहे. आणि त्याच्यासाठी असे अतिशय महत्त्वाचे पायाभूत ग्रंथ मिळवून त्याच्याशी आपलं नातं जोडणं आणि त्यातून दूरचित्रवाणी माध्यमातून येणाऱ्या बातम्यांच्या आधारे जी आपली मतं तयार होतात इतिहासाबद्दल, मतांबद्दल, धर्माबद्दल, जो गर्वाभिमान आणि अभिमान आणि मग त्याच्यातून जो जातीय धार्मिक द्वेष आणि परस्परांवरच्या कुरघोडी, असा समाज आपल्याला नको असेल आणि व्यवस्थित सांस्कृतिकतेने जगणारा समाज हवा असेल तर आधी आपण आपल्यात आपण काय वाचतो स्वतःला तपासलं पाहिजे. काय बघतो, काय दिसतं आपल्याला, कशासाठी बघतो आपण हे सगळं. निरर्थक बघण्यामध्ये आपलं आयुष्य जे वाया घालवतो आहे, निरर्थक ऐकण्यामध्ये, त्यातून आपणच निरर्थक होतो आहे ना. ढेरेंसारख्यांच्या प्रस्तावना आणि अशी संशोधनं आणि अशी पुस्तकं ही आपलं जीवन सार्थक करतात. त्यामुळे ही सार्थकता आपल्याला जीवनाची म्हणजे काय हे कळून घ्यायचं असेल तर जरा इकडे वळलं पाहिजे. धन्यवाद.